असेल तर त्या स्वप्नासाठी तुमची प्रगती होणं गरजेचं आहे. तुम्हाला येणारं शैक्षणिक किंवा तुम्हाला खेळामध्ये येणारं जे सक्सेस आहे किंवा तुमची जी प्रगती होतीये त्यातून ते स्वप्न पूर्ण होणार आहे, त्यातून एक चांगला नागरिक घडणार आहे, त्यातून एक चांगला विद्यार्थी घडणार आहे. त्यामुळे तुम्ही ते स्वप्न पूर्ण करू शकता. मी प्रत्येक वेळेस म्हणते की दरवर्षी ही शाळा 450 स्वप्न बघते, त्यातली बरीचशी स्वप्न पूर्ण होतात, बरीचशी स्वप्न पूर्ण होत नाहीत, कालांतराने ती पूर्ण होतील, परंतु स्वप्नांचा पाठलाग करायचं सोडू नका. जर त्यांनी हे स्वप्न पाहिलं नसतं तर कदाचित तुमच्या आई वडिलांनी जे स्वप्न तुमच्यासाठी पाहिलंय त्यासाठी पायाभरणी झाली नसती. तर त्यामुळे अशी एक व्यक्ती आहे जिने आपल्या भविष्याची सोय करून ठेवलेली आहे. मग इथे असणारे आमचे सहकारी वर्ग असतील, इथे असणारे शिक्षक वर्ग असतील, इथे असणारे विद्यार्थी असतील किंवा ह्या शाळेमध्ये शिकून गेलेले एक students असतील, त्यांच्या भविष्याची सोय म्हणजे विद्यार्थ्याला सगळ्यात मोठी देणगी जी शिक्षणाची आहे ती देण्याची सोय DC साहेबांनी केलेली आहे आणि ते स्वप्न आपण पुढे पूर्ण करायचं आहे असं आम्ही तुमच्याकडून तसा एक शब्द देतोय. तर तुम्ही या स्वप्नाला साथ देण्याची इच्छा धरताय का? मग ते पूर्ण होणार का? त्यामुळे आपण आज
DC नरके साहेबांची आज 26वा स्मृतिदिन आहे. त्या कार्यक्रमाच्या नियोजनाने आपण इथे सगळेजण उपस्थित राहिलेलो आहे. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1911 रोजी बोरगाव येथे कष्टाळू शेतकरी कुटुंबात झाला. महाविद्यालय जीवनात त्यांनी उत्कृष्ट धावपटू, फुटबॉल खेळाडू म्हणून लौकिक मिळवला. शिक्षण पूर्ण करून काही काळ त्यांनी नोकरी केली व वडिलांच्या निधनानंतर त्यांचाच वारसा जोपासला. त्यांनी कळंबा आणि बोरगाव येथील शेतीवर जीवापाड प्रेम केले. आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी असणाऱ्या करवीर, पन्हाळा, गगनबावडा आणि शाहूवाडी तालुक्यात त्यांनी कायापालट केला. कोपाडे आणि कुडित्रे या गावच्या हद्दीत रामटेक नावाने प्रसिद्ध असणाऱ्या माळावर 1960 मध्ये कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली व 25,000 सभासदांचे 10,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणून ऊसाचा पट्टा तयार केला. आपल्या शेतकऱ्यांनी सावकाराच्या दारात जाऊ नये म्हणून त्यांनी 1976 मध्ये कुंभी कासारी सहकारी बँकेची स्थापना केली. शेतकरी व गोरगरीब कुटुंबातील मुलांना उच्च शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी 1971 मध्ये कुंभी कासारी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. शेतकरी कुटुंबातील मुलांना इंग्रजी माध्यमाचे शिक्षण मिळावे म्हणून 1984 साली पन्हाळा येथे पन्हाळा पब्लिक स्कूल या निवासी शाळेची स्थापना केली. खेळाबरोबर त्यांना उत्तम संगीताची जाण होती. महाभारत हा त्यांचा अत्यंत आवडीचा विषय होता. सहकार क्षेत्रातील या भीष्माचार्याचे 17 फेब्रुवारी 1998ला वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले. आज त्यांना 26 वर्ष पूर्ण झाले आहेत. आजही त्यांचा वारसा नरके कुटुंबीय चालवित आहे. असा या महान व्यक्तीला माझा कोटी कोटी प्रणाम. Thank you.
करंजफेन असेल किंवा DC नरके कुडित्रे असेल, अशा ठिकाणी गोरगरीब मुलांच्यासाठी शाळा उभ्या केल्या. त्याचबरोबर त्यांना कुस्ती खेळाची खूप आवड होती, म्हणून त्यांनी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा कुस्ती खेळाला प्रोत्साहन दिले. त्याचबरोबर अनेक मल्लसुद्धा निर्माण केले. अनेक गोरगरीब मुलांचे सामुदायिक विवाह त्यांनी घडवून आणले.
अशा या थोर सहकार महर्षी व समाजसुधारकाचे 17 फेब्रुवारी 1998 रोजी वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले. डी. सी. नरके साहेब यांनी सुरू केलेली सामाजिक, राजकीय, शैक्षणिक वाटचाल आज त्यांचे नरके कुटुंब अतिशय प्रामाणिकपणे पुढे नेत आहेत. आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय संदीप साहेब या शाळेचा सर्व कारभार बघतात. त्याचबरोबर आमदार चंद्रदीप नरके साहेब हे कुंभी कासारी सहकार कारखान्याचे चेअरमन आहेत. त्याचबरोबर कुंभी बँकेचे चेअरमन आदी नरके साहेब हे आता धुरा पाहत आहेत. अशा तऱ्हेने डी. सी. नरके साहेबांनी हा जो मूलमंत्र दिलेला आहे सहकाराचा, तो अतिशयपणे चांगल्या पद्धतीने जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी नरके कुटुंब करत आहेत. तर अशा या महान पुरुषाचा आज स्मृतिदिन आहे. तर सर्वांनी आपण माझे चार शब्द शांतपणे ऐकले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. जय हिंद, जय भारत.